गावोगावी मारुतीचं मंदिर आहे. गावात मारुतीची पूजाही केली जाते. मात्र अहमदनगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यात असं एक गाव आहे ज्या ठिकाणी मारुतीची नव्हे तर चक्क दैत्याची पूजा केली जाते. चला तर मग या गावाविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.
हे गाव daityanandur या नावानं देखील प्रचलित आहे. daityanandur हे गाव गर्भगिरीच्या डोंगर रांगेत वसलेलं आहे. पूर्वी हा भाग दंडकारण्य म्हणून परिचित होता. पुराणातही त्याचा उल्लेख सापडतो.
निंबा दैत्य महाराज, निंबा दैत्य महाराज, निंबा दैत्य महाराज. या ठिकाणी सगळा मान सन्मान दैत्य महाराजाला दिला जातो. आणि दैत्य महाराज असं एक दैवत आहे की पूर्ण गाव श्रद्धेने त्याची भक्ती भावेने सेवा करतंय. ते संकटकाळी आमचं दैवत आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देत नाही. आमचं दैवत आमच्या पाठीशी कधी पण उभा राहतं. आणि जे असणारे भक्त असतील, बाहेरगावचे असतील, गावातील असतील, श्रद्धेने आमच्या दैत्याची सेवा करणाऱ्याला आमचा दैत्य कधी त्यांच्या पाठीशी उभा असतो.
प्रसिद्ध अशा भगवानगडापासून हे गाव अगदी हाकेच्या अंतरावर आहे. या निंबा दैत्य नांदूर गावाचा रामायण काळाशी संदर्भ असल्याचं ग्रामस्थ सांगतात.
तर हा जो भाग आहे हा संपूर्ण भाग दंडकारण्याचा आहे. या दंडकारण्यामध्ये रामायण कालामध्ये सीतामाईचं वास्तव्य या ठिकाणाहून जवळच एक 7-8 किलोमीटर काशी केदारेश्वर आहे. या केदारेश्वरला सीतामाईचं वास्तव्य लहू अंकुश हे बाळ स्वरूपात असताना झालं होतं. त्याच अनुषंगानं या दंडकारण्यामध्ये श्री निंबा नावाचा राक्षस, ज्याला आज आम्ही निंबादैत्य असं संबोधतो, परंतु रामभक्त, याचं कुळ हे राक्षसाचं, पण भक्तीच्या जोरावर त्यानं दैवत्व प्राप्त करून घेतलं, प्रभुरामचंद्राला प्रसन्न करून घेतलं आणि प्रभुरामचंद्र प्रसन्न होऊन त्यांनी हे नांदूर निंबादैत्य गाव या निंबा दैत्याला जहागिरी म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे.